मार्च महिना सुरू झाला की सगळ्यांची साठवणीच्या मसाल्याची तयारी सुरू होते. कुणी घरी मसाल्याची भाजणी करतात तर कुणी सर्वच मसाला डंकावर तयार करून आणतात. आपण दरवर्षी मसाला बनवत असतो, पण प्रत्येक वर्षी आपण एकमेकीला विचारत असतो, ए तुझा मसाला चांगला झाला, मसाल्याची रेसिपी मला शेअर कर. असं करत करत आपण एकमेकीचा अनुभव जो असतो तो सोबत शेअर करत असतो. म्हणून आज आपण डंकावर मालवणी मसाला कशा प्रकारे बनवतात हे बघणार आहोत.
नमस्कार, Suvarna's Recipe Marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मार्च महिना आलेला आहे आणि वर्षभराच्या साठवणीच्या मसाल्याची तुम्ही सुद्धा तयारी केली असेल तर आज मी एक छान अशी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बऱ्याच लोकांच्या मनात डाऊट्स असतात की डंकावर मसाला कशा प्रकारे बनवला जातो, तो व्यवस्थित असतो की नाही, हायजीन मेंटेन केलेली असते की नाही, साफसफाई वगैरे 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 सगळं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पटकन व्हिडिओला सुरू करूया. बऱ्याच जणांचा समज असतो की घरच्या घरी जे मसाले बनवलेले असतात ते चांगले असतात, कारण आपण घरी योग्य ती काळजी घेतलेली असते. तर साधन सामुग्री जी आपण मसाल्यासाठी आणतो ती व्यवस्थित साफ करून घेतो, भाजणी व्यवस्थित केलेली असते, सुकवणी व्यवस्थित केलेली असते, त्यामुळे मसाला आपला वर्षभर टिकतो आणि चांगला रंगसुद्धा मेंटेन राहतो आणि चव देखील चांगली असते. त्यामुळे काय असतं बऱ्याच जणांच्या मनात की घरीच बनवलेला मसाला चांगला असतो. पण ज्या महिला ऑफिसला जातात, कामाच्या निमित्ताने बाहेर असतात, त्यांना हे सगळं शक्य नसतं. कारण मसाला बनवणं ही काही एक दिवसाची गोष्ट नसते. त्यासाठी बाजारातून सामान आणायचं, मग ते साफ करायचं, व्यवस्थित सुकवून घ्यायचं, मग त्याची भाजणी, मग त्याचा मसाला, या गोष्टीसाठी चार पाच दिवस तर जातात. ऑफिसच्या एका दिवसाच्या सुट्टीमध्ये हे सगळं शक्य आहे का? त्यामुळे घरी मसाला बनवून जसा आपण बनवतो तसाच त्याच पद्धतीने योग्य काळजी घेऊन डंकावर देखील मसाला बनवला जातो आणि तो सुद्धा मसाला अगदी वर्षभर व्यवस्थित टिकून राहतो. जेव्हा मी ऑफिसला जायची ना तेव्हा माझी आईसुद्धा मला नेहमी ओरडायची, कशाला त्या डंकावर जाऊन मसाला बनवते, घरी मसाला बनव, योग्य ती काळजी घेऊन आपण मसाला बनवतो आणि तो घरी चांगला चविष्ट होतो. शिवाय काही लोकांच्या मनात असा सुद्धा डाऊट असतो की डंकावर जास्त पैसे घेतले जातात आणि आपण जे घरी मसाला बनवतो तो स्वस्त पडतो. पण थोडासा विचार करा, आपण घरी मसाला बनवतो पण त्याच्यासाठी आपले कष्ट किती झालेले असतात. सामान आणायचं, आजकाल वाणीसुद्धा आणून देतात घरी म्हणा, तो पार्ट वेगळा आहे, पण ते सामान आणल्यानंतर ते साफसफाई करायची असते, त्याला व्यवस्थित सुकवण्यासाठी चांगली जागा बघावी लागते. आणि मुंबईच्या ठिकाणी तर तुम्हाला माहिती आहे आजकाल जागेचा भयंकर प्रॉब्लेम आहे.
त्यामुळे व्यवस्थित जागा शोधायला लागते, सुकवायला लागते. मग त्याची भाजणी, लहान मूल असेल तर त्यांना ठसका येऊ नये, शेजाऱ्यांना त्रास होऊ नये, या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन त्याची भाजणी करावी लागते. मग यासाठी आपण त्रास घेतोच की नाही, मग तेच पैसे आपण थोडेसे एक्स्ट्रा जर का डंकावर दिले तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्रासदायकसुद्धा होणार नाही, शेजाऱ्यांनाही त्रास होणार नाही, आपल्या घरातल्या लहान मुलांना, वयोवृद्ध मुला माणसांनासुद्धा त्रास होणार नाही. त्यामुळे दोन पैसे जरी जास्ती गेले तरी त्याचा काहीच प्रॉब्लेम नसतो. तर गेली बारा वर्ष मी तुम्हाला सांगते, लालबागला मसाला मार्केटमध्ये थोरात मसाले आहेत, यांच्याकडे मी मसाला बनवते आणि आज तगत माझा एकदाही मसाला त्यांच्याकडून फेल झालेला नाही. अगदी योग्य ती काळजी घेऊन ते मसाला बनवतात. त्यांच्याकडे जी साधनसामुग्री असते ती अगदी साफसफाईमध्ये असते, सगळं साफ केलेलं असतं, सुकवणीसुद्धा व्यवस्थित केलेली असते. त्यांचे डंक जे असतात ते सुद्धा ते योग्य काळजी घेऊनच स्वच्छ ठेवतात. त्यामुळे आज आपण थोरात मसाले यांच्याकडे मसाला कशा प्रकारे बनवला जातो हा व्हिडिओ बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला पटकन सुरू करूया.
तर हे आहे थोरात मसाले यांचं दुकान. यांच्याकडे कोणत्या प्रकारचे मसाले मिळतात हे तुम्हाला सगळं इथे वाचायला मिळणार आहे, तर तुम्ही ते बघून घेऊ शकता. त्यानंतर मिरचीची क्वालिटी बघा, अगदी उत्तम क्वालिटीची मिरची वापरतात. त्यामुळे मसाला चविष्ट तर होतोच, चांगला टिकतोसुद्धा आणि रंगसुद्धा अगदी व्यवस्थित मेंटेन राहतो. मिरच्या अगदी व्यवस्थित उन्हामध्ये सुकवल्या जातात. त्यानंतर गरम मसाल्याची पण क्वालिटी बघा, हे धने किती स्वच्छ आहेत बघा आणि उत्तम क्वालिटीचे आहेत. गरम मसाले अशा प्रकारे हे काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवतात. आता यातलेच सत्तावीस गरम मसाले आपण आपल्या मसाल्यामध्ये वापरणार आहोत. ते कोणते आहेत हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. तोपर्यंत हे डंक कशा प्रकारे ठेवतात ते बघा. डंकाची स्वच्छता सुद्धा ते व्यवस्थित ठेवतात. आजूबाजूचा परिसरसुद्धा नीटनेटका आहे. त्यांना जसा जसा वेळ मिळतो तसं ते आपली स्वच्छता मेंटेन करतात. आता आपण मिरच्या कशा घेणार ते बघूया. तर पाचशे ग्रॅम काश्मीरी मिरची, पाचशे ग्रॅम बेडगी मिरची. काश्मीरी मिरचीमुळे रंग लाल येतो, बेडगी मिरची कमी तिखटाची असते. आणि एक किलो लवंगी मिरची, कारण आज आपण दोन किलोचा मसाला बनवणार आहोत. तर एक किलो लवंगी मिरची, पाचशे ग्रॅम बेडगी, पाचशे ग्रॅम काश्मीरी मिरची आपण घेतलेली आहे. आता पुढे गरम मसाले कसे घ्यायचे आहेत ते बघूया. तर गरम मसाल्यामध्ये सुरुवातीला घेतले आहेत आपण धणे. धणे पाचशे ग्रॅम घ्यायचे आहेत. आता इथे समजा जर तुम्हाला प्रमाण माहीत नसेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला ते मदत करतात. धणे घेतल्यानंतर मीठ घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम आणि हळकुंड दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. जिरं दोनशे ग्रॅम घ्यायचं आहे. बडीशेप दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर खसखस लागणार आहे, तो शंभर ग्रॅम घ्यायचा आहे खसखस. काळी मिरी दीडशे ग्रॅम घ्यायची आहे. लवंग तीस ग्रॅम घ्यायचे आहेत. दालचिनी पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. मसाला वेलची तीस ग्रॅम घ्यायची आहे. हिरवी वेलची वीस ग्रॅम, तमालपान वीस ग्रॅम घ्यायचं आहे.
त्यानंतर दगडफूल वीस ग्रॅम घ्यायचं आहे. नाकेश्वर दहा ग्रॅम घ्यायचं आहे. त्रिफळा दहा ग्रॅम घ्यायचा आहे. शहा जिरं तीस ग्रॅम, तीन जायफळ म्हणजे वजनाने वीस ग्रॅम आहेत. मोहरी शंभर ग्रॅम, मेथी पन्नास ग्रॅम घ्यायची आहे. इथे मसाल्याची क्वालिटीसुद्धा तुम्हाला दिसत असेल. सुंठ शंभर ग्रॅम घ्यायची आहे. अगदी उत्तम मसाले वापरतात हे. जायपत्री आणि मायपत्री प्रत्येकी वीस ग्रॅम घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण घेणार आहोत चक्रीफूल चाळीस ग्रॅम, कबाब चिनी वीस ग्रॅम. त्यानंतर घ्यायची आहे गुलाब फूल. अगदी गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा आपण मसाल्यामध्ये वापरणार आहोत. कसुरी मेथी वीस ग्रॅम घ्यायची आहे. आणि आता घ्यायचे आहे सफेद तीळ दीडशे ग्रॅम. आणि आपला मसाला चांगला टिकून राहावा म्हणून सगळ्यात महत्त्वाचा आहे तो हिंगखडा. आता मसाल्याची भाजणी कशी करणार ते बघूया. तर यांनी सुंठ, हळकुंड आणि हिंगखडा सुरुवातीला घेतलेला आहे, म्हणजे हे जाडे मसाले आहेत. आता यामध्ये थोडंसं तेल घालून हा मसाला सुरुवातीला ते भाजून घेणार आहेत. मसाला चांगला व्यवस्थित भाजला की मग यामध्ये उरलेले सगळे मसाले एकत्र मिक्स करणार आहेत आणि ते ओतून यामध्ये छान भाजून घेणार आहेत खमंग. सगळा गरम मसाला व्यवस्थित भाजला की मग यामध्ये मिरच्या घालून ते भाजतात. आता जेव्हा मिरची जेव्हा कढईमध्ये येते तेव्हा इथे एक सेकंद पण उभं राहायला होत नाही, खूप ठसका लागतो, म्हणून मी थोडीशी साईडला गेलेली आहे. आता आता ही व्यवस्थित मिरची भाजून घेणार आहेत आणि त्यानंतर आपल्याला डंकावर कुटून असा मस्त लाल भडक मालवणी मसाला तयार करून देणार आहेत. तर समजा इथे तुम्हाला प्रमाण माहीत नसेल, गोंधळ होत असेल तर यासाठी सुद्धा आपल्याला ते मदत करतात आणि अतिशय चविष्ट उत्कृष्ट दर्जाचा मालवणी मसाला ते आपल्याला तयार करून देतात. त्यामुळे तुम्हाला जर कधी ऑर्डर करायची असेल तर नक्की थोरात मसाले यांना व्हिजिट करा. मालवणी मसाला व्यतिरिक्त इतर मसालेसुद्धा ते तयार करून देतात. शिवाय कुळीथ पीठ, इतर कुठलंही पीठ असेल, वडेपीठ, सुकं खोबरं, पापड, लोणचं सगळं इथे मिळतं. आणि समजा तुम्ही कॅरीबॅग जरी विसरलात तरी काही टेन्शन घेऊ नका, कारण उत्तम कॅरीबॅग अगदी तुम्ही कुठेही घेऊन जाल अशी मजबूत कॅरीबॅग ते आपल्याला मसाल्यासोबत देतात. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. हा त्यांचा फोन नंबर आहे. तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल तर आजच बुकिंग करून ठेवा थोरात मसाले यांच्याकडे.
I hope तुम्हाला आजची माहिती नक्की आवडलेली असेल आणि डंकावरचे मसाले कशा प्रकारचे असतात याबद्दल तुमच्या मनात ज्या काही शंका असतील त्या नक्कीच क्लिअर झालेल्या असतील. तर आजची माहिती कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशा छान छान माहितीसाठी आणि रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर पटकन हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे अशी छान माहितीसुद्धा तुम्हाला मिळेल आणि आपल्या छान छान चमचमीत पदार्थ देखील तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.